ओ अध्यक्ष, ओ अध्यक्ष, अरे हात तरी कुठे ते आयला ते दिसत.
कोण रे?
अरे काय हाव कुठे तुम्ही?
हाय बा इकडं.
हा येऊ का?
अरे ये
स्वतः तुम्हाला किती दिवस झालं?
ये ये ये.
अरे इकडे तिकडे फिरता, पैसा आणला तरी कुठनं?
अरे कसला पैसा आणि काय घेऊन बसला?
अरे काय त्या तुम्हाला तो हिशोबाचा मागचा सांगतोय गणपतीच्या, तो अजूनपर्यंत तुम्ही काय बोलले नाही.
हं.
आता दुसरा काम आला तर त्याचा पण नाही काय हिशोब. आता ते मोठ्या पावत्या छापल्या आणि त्या पावत्यांचा तरी काय हिशोब द्याल?
अरे अरे ते माझ्याकडे कुठं?
मग कुणाकडे आहे?
अरे ते सख्याकडं आहे.
का बोलतोस काय?
अरे ते सगळा हिशोब आहे ना ते सख्याकडं.
हा?
मी नाव कुठलं अध्यक्ष.
अरे अरे तो साक्या साक्या सांगतो अध्यक्षांनी पैसे घे- घेतले ना आमच्याकडनं एवढं आणि ते त्यांच्याकडे ठेवली ना. आज मी तीच तुमच्या वया बिया काय आहे ते आम्हाला दाखवाल की नाही?
त्या वासाच्या सामनी घेऊन ये माझ्या.
आम्ही किती वेळा सांगतोय अरे बा या म्हणून या म्हणून समोर. तुम्हाला लोकांना मला सांगा, आज तुम्ही जबाबदार त्याला अध्यक्ष म्हणून, आणि तुम्ही आज आम्हाला असं सांगता म्हणजे तुम्हाला काहीतरी समजायला पाहिजे हो.
हा. अरे मला सांग, तू मीटिंग बसाय नको काय? सगळं जमाय नको?
अरे काय किती वेळा मीटिंग बसली.
किती वेळा बसली?
अरे ह्या संक्रांत किक्रातीला बसली, कोंबडं खाताव मस्तपैकी सोलपट आणि जाताव.
आता मला सांग, तो ज्याच्याकडे हिशोब आहे ना तो नको काय या मीटिंगला?
हा मला आता काय सांगायचं आहे का, मी आता ते तुम्हाला सांगणार आहे.
हा हा
आता ह्या वर्षी जे गणपती आहेत गणपती ते पहिलं बुडवायचं नाही, आणायचं.
हा हा
पहिला वया हिशोबाला माझ्या समोर आमच्या गावातल्या मंडळींसमोर ठेवायचे आणि नंतर गणपती अं, विसर्जन करायचे.
हा हा. तू म्हणतस ना तसा करूया, तू काय टेन्शन घेऊ नको.
हा
तू म्हणतस तसं आपण करूया. यावेळी गणपती नंतर बुडती पाण्यात आणि पहिला हिशोब होईल.
हा. अरे तो दुस- तो तो राहिला तो राहिला.
हा
अरे काय काय पावत्या त्यांच्यावर इकडं काय एवढं मोठं आकडं, हा आणि घेतलं न एवढं, आणि इकडं जरासं आकडं.
हा हा हा. तर माझा काम नाही, तर सेक्रेटरी आणि खजिनदाराचं काम आहे.
मग अरे तुम्ही त्याला मेन कुणाची खुर्ची पहिली तुमची.
अरे माझी खुर्ची आहे बाबा, पण मी कुठं आहे आता? माझी मला समजत नाही आहे.
हा अरे पण तुम्हाला हे कळायला पाहिजे की तुम्ही किती अं, हे करताय, आपण कुठं कुठं काय पाहिजे.
इकडे कुठं लक्ष देऊ?
पण लोकांनी आता मला सांगा, आता हा मोठा एवढा लक्की ड्रॉ आपण करणार, हं?
हा
त्याचा पैसा हा सर्व खर्च आहे एवढा समजा एवढा एवढा, आणि मग तो एवढा तुम्ही हा सगळा कमवणार
हं. आम्ही नाही, अरे या वाडीसाठीच करतो आपण, या आपल्या गावासाठी, वाडीसाठी.
कुणाच्या? पहिला पहिला हिशोब द्या आमचा गणपतीचा.
अरे पहिल्या आयुष्यामध्ये तुला सांगताय मग आपण हे वासाडे दोघं जण येत नाही तर मी काय करू?
ते तुम्ही काय ते बघा, तुमचा हे करा ते करा. तुम्ही सगळे त्या गावातल्या लोकांना काय असतील सगळ्यांना आमंत्रण द्या.
त्या रम्याला विचार, आता बसलाय त्या रम्यास विचार.
तो रामे काय, तो रामे स्वामी स्वामी ते मला सांगू नको.
ए रम्या, तो बघतो तिकडे गेला बघ, हे असा करतो ह्यो.
अरे ते तू तू ऐकत, तुमचा ऐकत नाही अध्यक्ष म्हणजे विचार चला ना.
मी काय म्हणतो, तू काय जास्त हे बघ, तू जास्त काही गडबड करू नको.
हे बघ आ, तुम्ही
मी त्या दोघांना आपण बसून करू काहीतरी जग तसा नाही, अरे म्हणजे आतमधला नाही रे.
म्हणजे तुम- तुमचा आतमध्ये त्या आता तुम्ही परवा त्या गोव्यात ट्रिप गेली, हा तिकडं माग काहीतरी फोटो स्टेटसला टाकला होता, आम्ही इकडंच इकडं जातो.
हा.
अरे ते तुम्ही आणला कुठनं?
अरे ते वासाड्या माझ्या जावयान निघाला होता मला.
बरं तुमचा जावई, तुमच्या जावई पण एवढा श्रीमंत तुम्हाला लिहा.
मग कधी काय कमी वाटला काय तुला?
पण ह्या टायमाला आता मला ही तुमची चालणार नाही, मला हिशेब पाहिजे म्हणजे पाहिजे.
ही अशी यांची लपडी आली, आम्ही काय कुठे फिरायला पण जायचं नाही काय?
अरे आम्हाला आता कुठं म्हणता आम्ही, तुम्ही आम्हाला हिशेब देत नाही तर आम्ही असंच म्हणणार.
त्या दोघांनी आला वैताग आणला माझ्यावर. अरे काय हिशोब नाही, मला कळत नाही.
अरे आज बघ, आज केवढी मोठी लोक सगळी होती ना माझ्या बरोबर, ती सांगितली होती तू पुढं हो आम्ही तुझ्या पाटणा. अरे मी आलोच.
हा मग तो कुठं आहे?
अरे ते आलं, पण ते आधी तुम तुम ते बाहेर आले ना तुम्ही, मग कदाचित ते जरा घाबरलं, मागं सरलं
हा अरे काय काय वाघ आहे का मा घाबराय?
ना. काय नाही, असू दे. पण तुम्ही आता काय मला माझ्याकडे बुवा जास्त काय टाइम नाही, तुझ्याकडे बोला, मला लय कामा पडले.
हा तू एक काम कर, आता मीटिंग बसणार आहे ना तेव्हा तू सगळ्यांना त्या वाडीतल्या घेऊन ये तुझ्या.
हा हा मी अरे हिशोब तुम्ही देणार.
हा अरे मग तुमच्या वाडीतल्या येतात काय सांग मला मीटिंगला?
अरे ते तुम्ही असे एक लांब एवढे सात आठ फुटाचं एक हे काढा ना मस्तपैकी आणि हे करा.
मला खोकला लागला तुझ्यामुळं.
पण तुम्ही काय तुमचा खोकला बिकला काय व्हायचा मला व्हायचा, तुम्ही आले बाहेर ना, तुम्ही काय ते बघा मला
अरे थांब ए, अरे माझा एक तर येत नाहीये मीटिंग बिटिंगला येत नाही, या असं फोन कशी येणार देणार मीटिंगला हिशोब मला काय समजेना वाटायला.
हा मी चाललोय.
有人。
हो काय येणार सांगणार तू वैताग या सेक्रेटरी.